आपण पाहताय Mahadhurala.
त्याचा आता फार प्रचार करण्याची आवश्यकता नाही. प्रक्रिया सुरू आहे, अनेक लोक येणार आहेत. आमच्याकडेच मूळ आमची संख्या जास्ती आहे, त्यामुळे नवीन घेत असताना एखाद्या प्रभागातील व्यक्ती घेत असताना तिथं आपला कोण व्यक्ती दुखावला जातोय का याची सुद्धा आम्हाला थोडीशी काळजी जास्त घ्यावी लागते. कारण गेल्या निवडणुकीमध्ये आमचे चौतीस नगरसेवक होते, म्हणजे जवळजवळ पन्नास टक्क्याला थोडे कमी, आणि आमचे आठ न सदस्य हे तीन चारशे मताच्या यानं पराभूत झालेले त्यावेळी होते. त्यामुळे आमच्याकडे आता आमची संख्या जी आहे ती पन्नास टक्केपेक्षा जास्त आमची आहे. त्यामुळे नवीन व्यक्ती घेत असताना विचारपूर्वक घेतला जावा असं आमची सगळ्यांची भूमिका आहे.
गेल्या वीस
तारा राणे आघाडीची पर्याय व्यवस्था यावेळी पण असेल का?
गरज पडल्यास, पण मला वाटत नाही गरज पडेल, शतप्रतिशत कमळ चिन्हावर निवडणुका लढवायच्या अशी आमची भूमिका आहे. सत्ताधारी पक्षाच्याकडून उमेदवार म्हणून उभा असताना माझा पराभव झाला, अमल महाडिकांचा पराभव झाला, सम्राट महाडिकांचा पराभव झाला, गोकुळ आमच्या ताब्यातून गेलं, विधान परिषद आमच्या ताब्यातून गेली. पण आम्ही असं कधी म्हणजे आम्ही म्हणत बसलो नाही की आम्ही एकटं पडलोय. ते प्रसंगानुसार त्या त्या परिस्थितीनुसार लोक आपापला निर्णय घेत असतात. मी नेहमी सांगत आलेलो आहे की राजकारण सुद्धा हे एक कालचक्रासारखं आहे. आज मा मावळलेला दिवस उद्या उगवत असतो. त्या दृष्टिकोनातून आम्ही काम करत राहिलो. आम्ही कधी नाराज झालो नाही, कधी नैराश्य पत्करलं नाही, कधी खचलो नाही. ते काम करत राहिलो तर लोक आपल्यासोबत राहतात. त्याचं उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं की मी पुन्हा खासदार झालो, अमोल आमदार झाला, आता गोकुळ सुद्धा पुढच्या वेळी ताब्यात येईल, विधान परिषद भाजपकडे येईल. या सगळ्या गोष्टी तुम्हाला मी म्हणजे नैराश्य न काही लोक निराश होतात, नाराज होतात, टी व्ही फोडतात, गाव सोडून जातात. आम्ही तसं काही केलं नाही. आम्ही खंबीरपणानं उभा राहिलो म्हणून आम्ही पुन्हा या जिल्ह्यामध्ये आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी आता उभे राहणार आहोत.
नाही, निराश आलेल्यांना काय सल्ला द्याल?
मी काय सल्ला देऊ?
तुम्हाला उद्या यांनी मिळाला टीव्ही फोडण्याचा.
शंभर टक्के महायुतीचे अध्यक्ष आहेत.
शरीफ साहेब कुठं आहे? नाही, मुश्रीफ साहेब नाही.
मिटिंग मात्र विरोधक घेत आहेत, मिटिंग मात्र विरोधक घेत आहेत.
हा
सत्ता महायुतीची
नाही नाही मीटिंग हे बघा, निवडणुकीच्या पुढच्या दृष्टिकोनातून ज्या काही प्रक्रिया करायच्या ते प्रत्येकजण करणारच ना. विरोधकांनी काय घरात बसावं का?
संस्थेमध्ये असणं, संस्थेच्या बाहेर हे हे प्रयत्न वेगळे आहेत ना.
ते सध्या आता संस्थेत आहेत ना अजून, त्यांचे संचालक आहेत तिथं अजून पाच सहा संचालक त्यांचे आहेत, त्यामुळे ते अजून त्या सत्तेत आहेत. अध्यक्ष जरी महायुतीचा झाला असला तरी त्यांचे संचालक आहेत, त्यामुळे ते प्रयत्न करतीलच ना.
मग गोकुळमध्ये जे पूर्वी जे विरोधातले संचालक होते ते आता सत्तेत सक्रिय सहभागी झाले. अमोल साहेब काय सांग, अमोल साहेब
मला त्यातलं काय माहिती नाही.
त्याच्याबद्दल संचालिका शमिका महाडिक.
नाही पण साहेब, आणि कार्यकर्ते काही भाजपमध्ये येण्याची अ, शक्यता आहे का? आणि दुसऱ्या बाजूला सतेज पाटलांनी आता मान्य केलेलं आहे की मी एकटा पडलेलो आहे अ, परराष्ट्र
हे पहा, राज्यामध्ये महायुतीचं सरकार ज्या पद्धतीनं काम करत आहे, ज्याच्यामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब ज्या धडाडीनं काम करत आहे, ज्या पद्धतीनं लोकांचे प्रश्न सोडवत आहेत, ज्या पद्धतीनं लोकांच्या अडचणीला धावून जात आहेत, त्यामुळं अनेक लोक आता पक्षात येत आहेत. ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये जात आहेत, भाजपमध्ये आपल्याला नजीकच्या काळामध्ये अनेक लोक आलेले पाहायला मिळतील, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा काही लोक आपल्याला गेलेले पाहायला मिळतील. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये प्रत्येक महाराष्ट्रातील जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल किंवा नगरपालिका असेल, याच्यावरती महायुतीचाच झेंडा फडकवला जावा या दृष्टिकोनातून आमच्या वरिष्ठ तिन्ही नेत्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत. त्या दृष्टिकोनातून हे सगळं इनकमिंग म्हणा किंवा आमचे प्रवेश आहेत किंवा पक्षाची ताकद वाढवण्याचं काम आमचं सध्या सुरू
सतेज पाटील जाहीर भरोसे का
सतेज पाटील म्हणतात की मी
आहे. मी या विषयावर काय बोलणार नाही,
आणि जनतेला त्यांनी साथ जनतेला साथ घालताय.
या विषयावर मी काय बोलणार नाही.
पण साहेब, तुमच्या प्रयत्नानं गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली, पण आता गोकुळमध्ये नेमकी सत्ता कोणाची आहे? कारण बाकीचे लोक सुद्धा जाऊन गोकुळच्या वेगवेगळ्या ठिकाणांना भेटी देतात, तिथल्या कारभाराशी चर्चा करतात, अधिकाऱ्यांशी बोलतात, संचालकांशी बोलतात.
गोकुळमध्ये महायुतीची सत्ता आली यामध्ये माझा कुठलाही प्रयत्न नाही आहे. मी या कुठल्याही प्रक्रियेमध्ये नव्हतो. जे झालं, मी माझी भावना व्यक्त केली होती की महायुतीचा अध्यक्ष व्हावा आणि सुदैवानं ते घडलेलं आहे. आता सध्या प्रत्येक आघाडीचे लोक आपापल्या पदाधिकारी आणि प्रमुख लोकांना संस्थांना भेटी द्यायला सांगतायत, तेही देतील, आमचेही लोक भेटणार आहेत. त्यामुळं एक निवडणुकीची एक प्रक्रिया आहे, पुढच्या वर्षी निवडणुका होणार आहेत, त्याची तयारी सुरू झालेली आहे.
ते भेटी देणं हा भाग वेगळा, प्रत्यक्ष.
पूर्वीची जी त्यांची आघाडी होती त्यात त्यांचे संचालक आहेत, त्यामुळं त्यांनी पुढच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करणं स्वाभाविक आहे. ते करतील, आमचेही लोक करतील.
तर तुम्ही प्रत्यक्ष.